नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. हॅलो, गुड मॉर्निंग बोल, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
Very good. तर आता वाजले आहेत पावणे अकरा. दोन दिवसाचे व्हिडिओ नाही बनवलेत, तर थोडा प्रॉब्लेम होता म्हणून. तर देवपूजा झालेली आहे.
आपण करून
आता गणपती बसलेला आहे ना,
गमतीचे बदलायला
तर अमोलनी पूजा केलेली आहे.
लावली पेक्षा कलेले हाय.
आज आहे रविवार.
लो मम्मी फोन आला.
हो चालते. तर आज आहे संडे, तर लवकरच गावी जायचं प्लॅनिंग चालू आहे. ओके, तर आम्ही कुठे जाणार, कुठे मजा करणार ते सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार.
दाखवणार.
Okay, bye, see you.
Okay, bye. See.
तर आम्ही निघालो ठाण्याला तिकीट काढण्यासाठी. तर त्याच्या आधी मी लॉन्ड्रीमध्ये माझे कपडे देते, ड्रेसेस मला जे गावी घेऊन जायचे आहेत ना ते प्रेस करायला दिलेले आहेत. तोपर्यंत अर्णव आणि अन्वी इथे ज्या एक्सरसाइजच्या मशीन आहेत ना त्याच्यावर खेळत आहेत. तर मी अमोलची वाट बघत होती, तोपर्यंत हे दोघं त्याच्यावरच खेळत होते. खोपट डेपोला आम्ही चाललो आहोत तिकीट काढायला. आमची तिकीट होती सोमवार ते शनिवार, पण काही प्रॉब्लेममुळे आम्ही कॅन्सल केलं आणि कधी जाणार ते तुम्हाला लवकरच सांगेल. पण रिटर्नची तिकीट मी म्हटलं मुलांना दोन दिवस सुट्टी आहे, अमोलनी पण एक दिवस एक्स्ट्रा सुट्टी काढली मग, आणि आम्ही चतुर्थीचं यायचं प्लॅनिंग केलेलं आहे. तर आकाश मस्त मोकळं आहे, अजिबात पाऊस नाही आहे. पण दोनदा माझ्याबरोबर असं झालं आहे की मी जेव्हा छत्री घेऊन बाहेर नाही ना पडत त्याचवेळी पाऊस पडलेला आहे. त्याच्यामुळे मुलं होती म्हणून एक छत्री आम्ही कॅरी केलेली. ते इथे ना खोपट डेपोला तिथे तिकीट नाही काढलं मी, थोडंसं पुढे प्रायव्हेट आहे पण सेम रेट आहे, काही चार्जेस नाही लागत, तिथे आम्ही तिकीट काढलेले. ते ह्या गाड्या ज्या आल्या आहेत ना एस टी आपल्या लालपरी, त्या गणपतीसाठी ज्या नगरसेवक आहेत त्यांनी ठेवलेले ना सगळ्यांना गावी जाण्यासाठी, त्या रिटर्न आलेल्या होत्या. तर हे आहे ते काउंटर जिथे तिकीट काढल्या जातं एस टीचं.
तिथे मी ऑफिसमध्ये कोण दिसलं नाही म्हणून मी पेपर घेतला तिथला आणि अमोलने भरेपर्यंत नाही ते ज्यूस सेंटर होतं बाजूला, तिथेच गाडी लावलेली. तर अर्णव आणि अन्वी तिथेच जाऊन उभे राहिले, तेच पाहिजे म्हणून. तर माझी पण दोन तीन दिवस तब्येत ठीक नव्हती म्हणून कंटिन्यू ज्यूसच पित होते मी. तर इथे मिक्स फ्रूट ज्यूस सांगितलं मी मला आणि अर्णवला सांगितलं चॉकलेट मिल्कशेक. अमोल तिकीट काढून आल्यावर त्यांनाही विचारलं तुम्ही काय घेणार का, तर तेही बोलले की वॉटरमेलन मिल्कशेक घेतील. तर मग त्यांच्यासाठी वॉटरमेलन मिल्कशेक मागवलं. तर दोन्ही मुलं फुल एन्जॉय करत होती. हे आहे अर्णवचं चॉकलेट मिल्कशेक. तर तिथून ना आम्ही परस्पर घरी आलेलो आहोत. हा कळवा ब्रिज आहे. घरी नाही आलो आम्ही, कळवा मार्केटमध्ये गेलो, काही सामान घ्यायचं होतं. आज ना आकाश एवढं मोकळं आहे ना मस्तपैकी. थोडं ऊनही लागू होतं, थोडासा गारवाही होता. पण गावी जायची मजाच काही वेगळी ना. जोपर्यंत गाडीत बसत नाही तोपर्यंत खरेदी चालूच राहते. प्रत्येक बाईचं असं आहे, कारण माझ्यावरून मी अनुभव सांगते. घरातून निघेपर्यंत ते बसमध्ये किंवा ट्रेनमध्ये बसेपर्यंत काही ना काही घ्यायचं विसरतेस बाई. तर तिथून आम्ही कळवा नाक्यावर आल्यावर आमचं फेमस ठिकाण मिस्टर वड्या, तिथे आम्ही वडापाव खायला गेलो. तिथून वडापाव खाऊन झाल्यानंतर मी माझ्या हातात हिरव्या बांगड्या भरल्या. गावी जायचं असेल तर मी बांगड्या भरूनच घेते. तर काही ना किरकोळ सामान पाहिजे होता, तोही मी इथून घेतलेला आहे. माझे नेल पेंट, लिपस्टिक, पिना, अन्वीसाठी क्लिप्स घेतलेले आहेत. तर तिथून आम्ही घरी गेलो, जेवलो आणि अर्णवला आणि अन्वीला घरी ठेवून आम्ही परत ठाण्यालाच चाललो आहोत. कारण अन्वीसाठी जे टी शर्ट घेतलेले ना हे, तर ते ना छोटे झाले, तर आता साईज कळली, तर ते दोघांनाही घरात ठेवलं आम्ही कडी लावून आणि मी निघाली. तर हाताची माझी मेहंदी ना अगदी फक्त पाच मिनटं ठेवलेली, फक्त पाच मिनटं, तेवढ्यात एवढी ह्याला कलर चढलेला आहे, म्हणजे एवढी उष्णता आहे माझ्या. तर थोडं ना खूप गोळ्यांनी त्रास होत होता, त्याच्यामुळे मग अमोलला म्हटलं आपण काहीतरी थंड खाऊया. तर वॉटरमेलन दिसलं ठाणे स्टेशनला कुंजविहारच्या इथे, तर तिथे आम्ही वॉटरमेलन खाल्लं, मुलांचे टी शर्ट बदलले आणि रिटर्न आम्ही घरी यायला फिरलो.
तर आजचा रविवार ना असाच फिरण्यात जातो. अमोलला कधी मी घरात बसून देत नाही, काय ना काय खरेदी करायची असेल ना तर ते आम्ही घेतोच. तर ना गावी गेलो ना तर आई मेथीचे लाडू आणि रव्याचे लाडू बनवून देते. म्हणून मी ना थोडंसं सामान घ्यायचं होतं म्हणून इथे तीन नंबर गेटच्या इथून घ्या सांगितलेलं, पण गेलो आणि बघितलं ते दुकानच बंद होतं. तर झोपलो नाही, साडेचार झालेलेच. मग आल्यावर परत चहा ठेवला. तोपर्यंत अमोल इथे अन्वीला नाचवते, अन्वी नाचते, अमोल गाणी बोलवते आणि अन्वी नाचवते. तर संध्याकाळचं जेवणाचंही झालेलं. तर म्हटलं उद्या जर निघायचं असेल ना आपल्याला तर पटकन जो सामान किरकोळ आहे तो घेऊन टाकूया. दीड दिवसाचे गणपती निघालेले आहेत. दीड दिवसाचे गणपती कधी येतात कधी जातात तेच कळत नाही, त्याच्यामुळे पाच दिवसाचे आणि अकरा दिवसाचे गणपती खूप छान वाटतात. तर ना आज बहुतेक दुकानं बंद होती, ते एक दुकान भेटलं आम्हाला किराण्याचं, तिथे आम्ही मेथी, रवा, तूप बीप जेवढं घ्यायचं होतं ना सामान तेवढं आम्ही सगळं घेतलेलं आहे. आणि इथून ना प्रशांत कॉर्नरच्या बाजूला मनीष म्हणून एक स्नॅक्सचं दुकान आहे, शॉप आहे मोठं एकदम, वेटिंगला लाग नंबर लागतो तिथे. तर आम्ही तिथे जाऊन आमची ऑर्डर दिली आणि तिथे वेटिंगला आम्ही उभे होतो. तर आमचा नंबर होता सेवन्टी फाय, पाहू शकता. आणि तिथे नंबर चालू होता फोर झिरो फोर्टी, हे बघा. तर तेवढा वेळ आम्ही वेटिंग केला, कारण फर्स्ट टाईम टेस्ट करायची होती आम्हाला. हे आत्ताच दुकान खोललेलं आहे. तर इडली, मेंदूवडा आणि मसाला डोसा, साऊथ इंडियन फूडच जास्त मिळतात तिथे, तर आम्ही ते ट्राय केलेलं आहे. ते व्हिडिओ आवडली असेल ते व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद. शुभरात्री.